मालकाला आनंद झाला मालकाला आनंद झाला बारशाचा थाट ना केला बारशाचा त्या ना थाट्याला मणिकांता मावशीला बारशाला बाला जुबाळाजूरे जू मणिकांता मावशीला बारशाला बाला जुबाळजु रे जु मग मामा मावशा आजीबाई माम्या मावश्या आजीबाई सोन्याचे दागिने आणले काकाई सोन्याचे दागिने आणले काकाई आणि गळ्यातले म्हणी काढून द्या बाई झुवाळा झुरे झू आता गळ्यातले म्हणी काढून द्या बाई मी वारशाला आले आत्या म्हणी मी वारशाला आले मग सोन्याचे दागिने काय वय केले व सोन्याचे दागिने काय वय केले म्हणी सोनाराचे दुकान बंद वय झाले जु जो मनी सोनाराचे दुकान बंद वय झाले जुबाळाजू जो मामी म्हणी मला होती मामी म्हणी मला हाऊसवती आशा सारखी म्या लाविली शेती आशा सारखी म्या लाविली शेती आणि तिच्या कापसावर ज्योती करीमे जो जु। तिच्या कापसावर ज्योती करीमे जो जु। मावशी म्हणी मी बारशाला आले मावशी म्हणी मी बारशाला आले मनात माझा जा आनंद झाले अनगुंगराचे जैन बाळाला केले झुबाळा डोंगराचे बाळाला केले जु जुरे जु मैना श्रवाण सोमवार दिन आशा सारखी नवद दिसती गुणवान आशा सारखी नवद दिसती गुणवान आणि तिच्या वारशाला केलंय म्यायन जुबाळा जुरे जु तिच्या वारशाला केलंय म्यायन मिरगाचा पाणी पलडा कीती ती तिचं ब्यान घेतील हाती शेतकऱ्यांना लावी शेती झुबाळा जुरे जु शेतकऱ्यांना लावील शेती झुबाळा जुरे जो जु। काळ्या मातीत वाढल झाड आणि रुग्ण तिला औषध थोड साऱ्या मानावर बाई गोट च पाकळ्या वंडीच मोठ ग पाच पाकळ्या वंडीच मोठ याचा या स्वप नि सर सर आणि उत्पन्न वाढन भर न घर झुवाळा जु जु उत्पन्न वाढन भर न घर झुवाळा जु रे जु फुल फळा नान ना गजबजल झाड याचा या स्वपी आण वजना मंदी कापूस लय हाय जड झुबाळा कापूस हाय लय जड झुबाळा नवद अकरा दिसती गुणवान तिच्या बारशाला केलय म्यायन तिच्या बारशाला केलंय म्याय आणि शेतकरी दादा लावून पाब्यान झुबाळा शेतकरी दादा लावून पाव्या झुबाळा झुरे जो अग बारा सोळा जणी झाला यो मेळा बारा सोळा जणी झाला यो मेळा पाच पंचवीस झालो बैगोळा पाच पंचवीस झालो बैगोळा आणि शेतकरी दादाचा पाना हळा झुबाळा रे जो शेतकरी दादाचा पान खडंबे गावाच मुळमलाल पाण्याची जोडणी केली काल हे खडंबे गावाच पाण्याची जोडणी केली म्या काल ग पाण्याची जोडणी केली म्या काल काळ्या मातीचा केला यो ताट काळ्या मातीचा केला यो ताट सरकीचं बारस नवल वाट ग सरकीचं बारस नवल वाट सावशीचा शेतकरी मी नाही पाहिला कुठं जुबाळा बाळा जु रे जू शेतकरी नाही पाहिला कुठं जुबाळा बाळाजू जु रे जु